आणि आता बातमीपत्राला सुरुवात करूयात. महायुतीतल्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीनं चांगलेच टोले लगावलेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे निम्मे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर कल्याणमधील उमेदवार देखील शिवसेनेला जाहीर करता येत नाही असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलेला आहे आणि त्यावर शिवसेनेनं देखील जशास तसं उत्तर दिलंय.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरनं महायुतीमध्ये तिढा निर्माण झालाय, तर महाविकास आघाडीतही मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. काही मतदारसंघांच्या वाटपावरनं युती आणि आघाडीतल्या नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. मात्र दोन्ही बाजूचे नेते आपल्या तिढ्यावर मौन बाळगून प्रतिस्पर्ध्यांमधील संघर्षावर चांगलंच तोंडसुख घेताना दिसतायत. शिवसेनेला हिंगोलीतला जाहीर केलेला उमेदवार बदलावा लागला. यवतमाळ, वाशिम आणि रामटेकमधील विद्यमान खासदारांना तिकीट नाकारावं लागलं. तर नाशिकचा उमेदवार शिवसेनेनं अजूनही जाहीर केलेला नाही आणि यावरूनच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जिव्हारी लागणारी टीका केलेली आहे.
उद्धव ठाकरे भेटत नाही भेटत नाही म्हणून गेले तर त्यांना लोकसभाही भेटत नाही म्हणायची पाळी आली. म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली. त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धवसाहेब ठाकरेशी संपर्क करतायत.
विजय वडेट्टीवार यांनी तोफ डागल्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांवर बॉम्ब टाकला.
नाशिकमधल्या उमेदवाराची उमेदवारी कमी केली, रामटेकमधला उमेदवार घरी बसवला जे शिवसेनेतून निवडून आले होते. हिंगोली, यवतमाळ, वाशिम, अजून कल्याण, डोंबिवली आणि ठाण्याचा उमेदवार ते देऊ शकले नाहीत.
काँग्रेस आणि ठाकरे गटानं जागा वाटपाच्या मुद्द्यावरनं हल्लाबोल केल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा हिशेब चुकता करण्यात आला.
ज्यांच्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही अशांनी आम्हाला सल्ला देण्याची काही आवश्यकता नाही, आम्हाला मार्गदर्शन करण्याची काही आवश्यकता नाही. ज्या अलायन्सला 120 ठिकाणी देशामध्ये उमेदवार मिळालेले नाही अशा लोकांनी दुसऱ्याकडनं उमेदवार घेऊन उमेदवारी करतायत, त्यांनी आम्हाला काही सांगण्याची काही आवश्यकता नाही.
लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपावरनं काही मतदारसंघांमध्ये तिढा निर्माण झालाय. हा तिढाच Mahayuti आणि महाविकास आघाडीसमोर सध्या मोठं आव्हान असल्याचं पाहायला मिळतंय. परिणामी सत्ताधारी आणि विरोधक याच मुद्द्यावरनं एकमेकांना टोले लगावत असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news18 Lokmat.